लोकशाहीला घातक असलेल्या ईव्हीएम मशीन विरोधात भारत मुक्ती मोर्चाने विविध टप्प्यामध्ये आंदोलन सुरू केले आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज इर्विन चौक येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी ईव्हीएम हटाओ देश बचाओ यासारखे तीव्र घोषणाबाजी करत निदर्शने करण्यात आली. निवडणुकीच्या मतमोजणीत ईव्हीएम मशीन व व व्हीव्हीपॅट मशीनमधील चिठ्ठ्यांची केवळ एक टक्के मतांची तुलना करून निष्पन्न पारदर्शी निवडणूक प्रक्रिया पार पाडू शकत नाही. दोन्हीची शंभर टक्के तुलना होणे आवश्यक आहे. निवडणूक काळात झालेल्या घोटाळ्यामुळे ईव्हीएम मशीनवरील जनतेचा विश्वास उडाला असल्याचा आरोप आंदोलकांनी केला. सरकार व निवडणूक आयोगाने बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याची मागणी केली. तसेच आगामी एकतीस जानेवारी रोजी दिल्ली येथील केंद्रीय निवडणूक आयोग कार्यालयावर लाखोंचा मोर्चा काढण्यात येणार असल्याचा इशारा केंद्र शासनाला व निवडणूक आयोगाला देण्यात आला. Bureau report, Amravati breaking.
हा विशाल महामोर्चा आहे. या देशामध्ये संविधानाच्या विरोधामध्ये कानून पास केले जात आहे आणि ही कानून पास या ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून चुनाव आयोग चोरी करून आमचं वोट चोरून हे अधिकार आमच्यापासून हिरावून घेण्याचं एक षडयंत्र चालू आहे. या विरोधामध्ये आम्ही या चार चरणामध्ये हे आंदोलन केलेलं आहे. याच्या हा तिसरा चरण या जिल्हाधिकारी कार्यालयावर आहे. याच्यानंतर एकतीस तारखेला आम्ही दिल्लीला चुनाव आयोगावर म-, लाखोच्या संख्येने मोर्चा नेणार आहोत आणि जरी चुनाव आयोग ऐकलं नाही तर आम्ही ईव्हीएमच्या विरोधामध्ये पुढचं पाऊल टोकाची भूमिका आम्ही घेणार आहोत. आणि सरकारला आमची चुनौती आहे, या सरकार वर्तमान सरकारला चुनौती आहे की आमचा वोट हे आमचा अधिकार आहे, हे आमच्या महापुरुषांनी मिळवलेला, आम्हाला संघर्षातून मिळवलेला आमचा अधिकार आहे. हा अधिकार जर आमच्यापासून कोणी हिरावून घेत असेल तर याच्या विरोधात आम्ही आक्रमक भूमिका घेऊ. आम्ही आमच्या जीवाची बाजू लावू. या आमच्या ओबीसीच्या वतीने, एस सी एस टी मायनॉरिटीच्या वतीने, बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने मी ते सांगतो. जय भीम, जय भारत, जय मुनिवर.
इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन जे आहे त्याच्यामुळे अ, त्याच्यामध्ये मतांचं प्रा सत्या सत्यापन होत नाही आणि मतांची चोरी होते आणि त्याच्यामुळे हे ई व्ही एम बंद करायला पाहिजे आणि पूर्वीसारखाच बॅलेट पेपर आणायला पाहिजे आणि लोकतंत्राचा लोकतंत्र वाचवायला पाहिजे असे आमचा मोर्चा आहे, लोकतंत्र वाचवण्यासाठी.
काय कधीपर्यंत तुमचा हा लढा?
जोपर्यंत ई व्ही एम बंद होत नाही तोपर्यंत आमचा लढा राहील, सुरूच राहील.